नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य शासन पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विकास कामे वेगाने आणि गुणवत्तापूर्ण करण्यास प्राधान्य देत आहे. या विकास कामांची प्रभावी अंमलबजावणी करताना ती मुदतीत आणि दर्जेदारपणे पूर्ण करण्याचे निर्देश राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्व कार्यालयीन यंत्रणांना आज दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, खासदार संजय जाधव, विधान परिषद सदस्य विक्रम काळे, आमदार सर्वश्री डॉक्टर राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची उपस्थिती होती. राज्य शासन नागरिकांना विकास कामांच्या माध्यमातून सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य देत असल्याचे सांगून पवार म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. राज्य शासनाच्या तिजोरीतून विकास कामांना दिला जाणारा निधी यापुढे कमी पडू दिला जाणार नाही. मात्र जिल्हा प्रशासनाने शासनाच्या योजनांची योग्य आणि प्रभावी अंमलबजावणी करावी. यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीचा गैरवापर झाल्यास अजिबात खपवून घेतला जाणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी योजना असून ही योजना बंद होणार नसल्याचं पवार यांनी निक्षून सांगताना लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत, मात्र गरजू आणि पात्र लाडक्या बहिणींनाच हा निधी मिळेल याची दक्षता घ्यावी. शासनाच्या ॲग्रीस्टॅक या महत्वाकांक्षी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करताना जिल्हा कृषी अधीक्षक यांनी यावर विशेष लक्ष देण्यास सांगितले. तसेच नैसर्गिक आपत्तीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीचे अनुदान, शेतकरी आत्महत्या आढावा त्यांनी घेतला. तसेच गाव नमुना आठ प्रमाणे अतिक्रमण बंद झालेले पाणंद रस्ते, शेतरस्ते, शिवार रस्ते हे मोकळे करण्याच्या सूचना करताना रामटेक विधानसभा मतदारसंघातील रस्त्यासारखी कामे करावीत, त्यासाठी नागपूर जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती घेण्याचे पवार यांनी सांगितले. परभणी जिल्हा औद्योगिकदृष्ट्या मागास असून येथे उद्योग उभारणीसाठी उद्योजकांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागणार आहेत. यासाठी परभणी येथे विमानतळ धावपट्टीसाठी जागा शोधण्याची सूचना पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली. बस स्थानक परिसर स्वच्छ करून तिथे पावसाळ्यात वृक्षारोपण करण्याच्या विभागीय नियंत्रकांना सूचना दिल्या. पाथरी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा विकास करताना पुण्यातील चाफेकर स्मारक साईबाबा संस्थानच्या धर्तीवर कामे करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले.
जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी सादरीकरणाद्वारे यावेळी माहिती दिली. बैठकीच्या प्रारंभी पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या बैठकीत सर्व विभाग प्रमुख मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहराच्या विकासासाठी आवश्यक निधी दिला जाईल, मात्र मूलभूत सोयी सुविधांची कामे करताना अतिशय काटेकोरपणे नियोजन करूनच कामे गुणवत्तापूर्ण करावीत, असे निर्देश राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महानगरपालिकेच्या बैठकीत दिले. महानगरपालिकेच्या सभागृहात आज शनिवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला. यावेळी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, खासदार बंडू जाधव, आमदार विक्रम काळे, राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री पवार यांनी महापालिकेशी संबंधित शासन स्तरावरील प्रलंबित प्रस्ताव, महानगरपालिकेची आर्थिक स्थिती, आस्थापनाविषयक बाबी, चालू विकास कामे, रस्ते, समांतर पाणी पुरवठा, भुयारी गटार योजना, नवीन नाट्यगृह, घनकचरा व्यवस्थापन, एस टी पी प्लांट, आरोग्य सुविधा आदींचा सविस्तर आढावा घेतला. परभणीविषयी मला पूर्वीपासून आस्था आहे. हे शहर स्वच्छ आणि सुंदर व्हावे यासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. महानगरपालिकेने नागरिकांना अतिशय दर्जेदार मूलभूत सुविधा द्याव्यात. भुयारी गटार योजना, नवीन नाट्यगृहाचे बांधकाम, समांतर पाणी पुरवठा योजना, घनकचरा व्यवस्थापन, नवीन क्रीडा संकुलाच्या कामासाठी निश्चितपणे सहकार्य केले जाईल. ही सर्व कामे तातडीने मार्गी लावण्यासाठी महापालिका प्रशासनाने देखील दक्षता घ्यावी. कामे वेळेत आणि गुणवत्तापूर्ण होण्यावर भर असावा. रस्ते तयार करताना सार्वजनिक बांधकाम विभागाशी समन्वय ठेवून भविष्यातील कामांचा विचार करूनच रस्त्यांची कामे करावीत. महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे आस्थापनाविषयक प्रश्नही सोडवले जातील, अशी ग्वाही देखील पवार यांनी दिली. यावेळी जाधव यांनी सादरीकरणाद्वारे विकास कामांची माहिती यावेळी दिली. परभणी शहरातील समांतर पाणी पुरवठा योजना, भूमिगत गटार योजनेसह अन्य प्रश्नी मार्गी लावावेत, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. यावर अजितदादांनी लवकरच यावर सकारात्मक निर्णय घेऊन परभणीकरांना समस्यातून मुक्त करू, असं आश्वासन दिलं. सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी भूमिगत गटार योजना आणि समांतर पाणी पुरवठा योजना घोषणा केली, परंतु अद्यापर्यंत या योजनांची पूर्तता झाली नाही. शहरात भूमिगत गटार योजना नसल्यामुळे सांडपाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे रस्ते खराब होत आहेत. सांडपाण्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यासाठी भूमिगत गटार योजनेचा निधी द्यावा, अशी मागणी करण्यात आली.
परभणी शहर महापालिकेचे नटराज रंगमंदिर हे जीर्ण झाल्याने बंद अवस्थेत आहे. परभणीसाठी नवे नाट्यगृह उभारण्याचे काम काही वर्षापूर्वी सुरू झाले होते, परंतु निधी अभावी नव्या नाट्यगृहाचे काम अर्धवट स्वरूपात असून या नाट्यगृहाला वाढीव निधी द्यावा अशी मागणी देखील आमदार पाटील यांनी यावेळी केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.